Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जगना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. बाई माणूस, न्यूड, गंगाबाई, लापता लेडीज या सर्व चित्रपटाने मला माणूस म्हणून खऱ्या अर्थाने घडवले. त्यापूर्वी माझे जुने किंवा बुरसटलेचे विचार होते, ते या चित्रपटाच्या माध्यमातून सुधारले गेले. मी रस्त्यावर उतरून समाजसेवा करू लागलो आणि मी माझ्या चित्रपटांच्या माध्यमातून समाजसेवा करू शकतो. कारण जेव्हा जेव्हा मी हरत असल्यासारखे वाटते तेव्हा तेव्हा या चित्रपटातील व्यक्तिरेखा मला खरी ताकद देतात, अशा भावना अभिनेत्री छाया कदम यांनी व्यक्त केली. बालगंधर्व रंगमंदिराच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व परिवाराच्या वतीने 3 दिवस भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवात आज दुसऱ्या दिवशी अभिनेत्री छाया कदम यांना उंच फडकली मराठी ध्वजा या विषय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी राज काझी यांनी छाया कदम यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले हेही प्रामुख्याने उपस्थित होते. नाटककार वामन केंद्रे यांच्या अभिनयाच्या वर्कशॉपपासून दिग्दर्शक नागराज मंजुळे, संजय लीला भन्साळी ते किरण राव आदी दिग्दर्शकाबरोबर काम करण्याचा अनुभव सांगत अभिनेत्री छाया कदम यांचा जीवनप्रवास आज उलगडला. यावेळी छाया कदम आपल्या राज्यस्तरीय कबड्डीपटू असून देखील मी फिल्म पद्धतीने या क्षेत्रात आले. नाट्यकलाकार वामन केंद्रे यांनी माझ्यावर अभिनयाचे संस्कार केले. सुरुवातीला अनेक वर्ष माझ्याकडे काम नव्हते, पण फॅन्ट्रीने मला खरी ओळख करून दिली. सुदैवाने माझ्या वाट्याला वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका आल्या. मग ती न्यूडमधील चंदा अक्का असो किंवा मडगाव एक्सप्रेसमधील कांचन कोंबडी असो, या सर्व भूमिकावर रसिकांनी मला भरभरून प्रेम केलं. फ्रान्स फेस्टिवल येथील अनुभवाबद्दल बोलताना छाया कदम म्हणाल्या की, या चित्रपटासाठी आम्हाला या फेस्टिवलमध्ये स्टँडिंग ओवेशन मिळाले. तो क्षण आम्हाला सगळ्यांसाठी भारावून टाकणारा होता. इथल्या रसिकांना हिंदी येत नव्हती, तरी देखील त्यांना तो चित्रपट कळला. ही त्या चित्रपटाची ताकद आहे. तो क्षण आम्ही पुरेपूर जगलो. प्रत्येक मराठी कलाकारांच्या वाट्याला हा अनुभव यावा यासाठी माझी अपेक्षा आहे.
अमिताभ बच्चन यांच्याशी काम करण्याच्या अनुभवबद्दल बोलताना त्या म्हणाल्या की झुंडच्या आधी अमिताभजी यांच्यासोबत काम करण्याची संधी दोनदा आली होती, मात्र तेव्हा तारखा जुळल्या नाहीत. पण झुंडमध्ये मला त्यांच्या बायकोची भूमिका करायला मिळाली. काम करताना त्यांच्यासोबत खूप गप्पा मारायला होत्या. ते जास्त बोलत नसायचे. त्यांना भेटायला जाताना मी नवीन कपडे देखील खरेदी केले होते. योगायोगाने एका प्रसंगात त्यांनी आपला हात हातात घेऊन तेव्हा मला आपले एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखे वाटले. हा किस्सा सांगताना संपूर्ण रंगमंचात मोठा हशा पिकला होता. दरम्यान महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सुरुवात चैत्राली माजगावकर यांचा बोलक्या बाहुल्यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. त्यानंतर महिलांसाठी लावणी कार्यक्रम सादर करण्यात आला. तर उत्तरार्ध एकाच प्याला, बुवा ते बाया, गाढवाचं लग्न आणि दुतारीचे तिमीर जावो या नाटकाचे नाट्यप्रवेश सादर करण्यात आले. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
आणि आता गाडी पुढे जाणार तेवढ्यात त्या बैलगाडी चालवणाऱ्याने सांगितलं मला, ताई ते बॅलन्स होत नाही, तुम्ही पुढे येऊन बसा. मला असं झालं म्हणजे कट्टू मी जी इथे बसले होते, इथे अमितजी आणि इथे मी, मी त्याच्याजवळ जाऊन तिकडे बसले. हा, पण एक झालं नंतर मग आम्ही तो जरा फिरून आलो आणि झालं आता उतरायचंय. तर त्यांनी काय असं ते असे असे पाय टाकलं आणि ते उतरले. आणि मला इथून मला जरा पायाला प्रॉब्लेम आहे, ते कबड्डीचे प्रताप आहेत, तर माझे 2 ऑपरेशन झाले आहेत गुडघ्याचे, तर मला उठायला बसायला खूप त्रास होतो. तर मग मी आधी अशी उभी राहिले तिकडे आणि उभी राहून मी अशी मागच्या दिशेला चालत आले. तर आता आमच्या टीममध्ये सगळ्यांना माहिती आहे की छायाला असं चढताना उतरताना मला असं खांदा किंवा हात लागतो.
बरोबर.
तर मी अशी आले आणि उतरताना असा लगेच तिकडून नागराज आला हात द्यायला. तर मी असं त्याचा हात पकडायला जाणार होते तेवढ्यात इथून दुसरा हात आला.
वाह!
तर अमितजींनी हात दिला आणि मला असं झालं ना, आता काय करू. तर मी असं पकडला त्यांचा हात, अमितजींचा, मी त्यांचा हात पकडला, उतरले आणि माझ्या तोंडून आलं, माझ्या तोंडून आलं की हातात हात तर आला.
क्या बात है!
येस.
असं करून मी पुढे गेले तर त्यांना ते थोडं कळलं. असं काय गमती जमतीचा भाग आहे. <laughs> मग नागराज पण त्यांना बोलला की छायाजीने क्या बोला आपको समझा? तर असं. आणि किती बघा ना, बरोबर त्या मोमेंटचं आहे ना, माझ्या बाबतीत ना कधी माझे फोटो काढायला कोणी नसतं, कुठेही गेल्यावर फोटो काढायला कोणी नसतं, किंवा काढायला आलास तर अरे काळोख येतोय काळोख येतोय वगैरे असं ठरलेलं आहे माझ्या बाबतीत. पण त्या मोमेंटचा बरोबर फोटो आहे की अमितजींचा असा हात आहे आणि मी आमच्या दोघांचा हातात हात असलेला फोटो आहे.
क्या बात.
सो <laughs> आणि अशा माणसावर ना गप्पा मारायला मिळणं पण <laughs> ते जरा लांबतच गेलं, पण असं खूप दिवसांनी सांगण्याचा असं योग.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.